Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
अ, नमस्कार. अ, विट्याच्या नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक बारा प्रभाग क्रमांक बारा हा प्रचंड चर्चेत येत आहे. अ, आता इथं आपल्या इथं बाबर गटाचे म्हणजे शिवसेनेकडून उमेदवारी भरलेले उमेदवार अर्ज भरून आल्यानंतर आपण आज इथं अ, त्यांच्याशी चर्चा करतोय. नेमकं काय सांगाल, प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवार कोण कोण आहेत आणि अ, काय परिस्थिती आहे?
सद्यस्थितीला प्रभाग बारामध्ये आमचे मित्र शरद जगन्नाथ गायकवाड यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे आणि आमची वहिनी अ, उज्ज्वला शरद सूर्यवंशी यांनी बी आज शिवसेना पक्षातून अर्ज दाखल केलेला आहे आणि ही उमेदवारी अ, लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर पक्षाने त्यांना तिकीट द्यावी आणि इतरही अजून अ, अर्ज आमच्या प्रभागमधून होणार आहेत, पण पक्षानं कामाचं आणि योग्य काम करणाऱ्या व्यक्तीला तिकीट द्यावे अशी आमची इच्छा आहे.
उमेदवारी अ, तुम्ही पक्षाकडे मागताय, पण पुढचं विजन नेमकं काय आहे आणि प्रभाग क्रमांक बारामधल्या समस्या आणि आतापर्यंत तुमच्या म्हणजे अ, बाबर गटानं म्हणजे आमदार सुहास बाबर यांनी प्रभाग क्रमांक बारासाठी नेमकं काय केलं आणि पुढचं विजन काय असेल?
प्रभाग क्रमांक बारामध्ये आज हराळ्यामाळ्यासारख्या बाजूला असणाऱ्या ठिकाणी रस्ते केले दोन तीन चांगल्या पद्धतीचं. आज जाधव वस्तीमध्ये एक मोठा पूल केला आहे पंचवीस तीस लाख रुपयाचा. सूर्यनगरमधील एक दोन तीन रस्ते करण्यासाठी सत्तर ऐंशी लाख रुपये दिलेत. भवानीनगरमध्ये सुद्धा रस्ते व गटारी कामासाठी सत्तर ऐंशी लाख रुपये दिलेत. थोडाफार प्रबल प्रलंबित प्रश्न अं, सभामंडपाचा आहे, तो बी मार्गी लाव लावलेला आहे आता जिल्हा अधिकाऱ्यांकडून परमिशन घेऊन. आणि ह्या भागात आमच्या तलावामध्ये भाऊंच्या माध्यमातून पाणी सुटल्यामुळे इथलं सर्व शेतकरी सदन झालेला आहे आणि सदन शेतकरी कायम सदन राहण्यासाठी आम्हाला शिवसेनेच्या हातात सत्ता द्यायची आहे.
नेमकं उमेदवारी अर्ज भरलाय, उमेदवारी मिळेल याची अ, सास तुम्हाला नेमकी खात्री वाटते?
उमेदवारी मिळेल याची गॅरंटीच आहे आम्हाला, काय अडचण नाही. आणि जनतेतूनच आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे आम्ही उमेदवारी अर्ज भरतोय. प्रभाग क्रमांक बारामधून भरलेला आहे अर्ज.
एक महिला म्हणून आज तुम्हाला शिवसेनेकडून संधी मिळते, जर उमेदवारी मिळाली तर पुढचं नेमकं काय अ, तुमचं काय विजन असेल, म्हणजे अ, प्रभागामधील महिलांसाठी काही समस्यासाठी तुम्ही पुढे येणार का?
येणार.
येणार.
महिलांच्या समस्या असतील तर तुम्ही नेमकं पुढे येणार?
हो, काहीही समस्या असली तरी सगळ्या गोष्टीला समोर येणार.
अजून काय काय प्रश्न आहेत तुमच्या प्रभागामध्ये?
नाही, प्रभागामध्ये आमच्या तस- तसा विकास काम भरपूर झालेला आहे.
हम्म.
म्हणजे पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, लाईटचा असेल, गटर काम असेल, याचा विकास भरपूर झाला आहे. भैयाच्या माध्यमातून आमदार सुहास बाबर यांनी पाणंद रस्त्यासाठी भवानीनगरमध्ये जवळजवळ चार रस्ते केले. ते कधी न होणार रस्तं ती त्यांनी करून दिलेले ते आमदार फंडातून. आणि भवानीनगर हे शेतकऱ्यांचं गाव आहे. शेतीसाठी लाईट असू द्या, पाणी असू द्या, ह्याच्यासाठी आमदार सदैव उप- उपलब्ध असते ते. आणि फीस घालायचं झालं तरी मग आमदारापासून माणूस जातोय. आणि फीस असू द्या, ट्रान्सफॉर्म असू द्या, तसं शिवसेनेच्या वतीनं भरपूर काम दिलेलं आहे. आणि दोन्ही गाव असू द्या, सूर्यनगर असू द्या, भवानीनगर असू द्या, ही शेती उपलब्धच माणसं आहे ती. शेतीसाठी भरपूर निधी मिळाला आहे त्यांना.
या दोन्ही उमेदवारांच्या उमेदवारीबद्दल तुम्हाला नेमकी खात्री वाटते?
आम्हाला काही सुद्धा अडचण वाटत नाही, एक तीळ मात्र शंका नाही. दोन्ही उमेदवार असू दे. आणि जो पक्षाने उमेदवार कोणी देईल त्याच उमेदवाराचं काम होणार.
रिंगणात उतरल्यानंतरची नेमकी रणनीती काय असेल?
नाही, रणनीती असं काय नाही. जे पक्षाचं काम आहे, जो पक्षाचा आदेश आहे, ह्योच आमचा ध्येय आहे विकासाच्या.
अ, युवा नेते आमदार सुहास बाबर यांनी काय काय पुढचं तुम्हाला विजन दिले आणि विकासासाठी मदत करण्यासाठी काय काय सांगितले?
आमच्या विटापासून पाच किलोमीटर आमचा थोडा ग्राम्य उपनगर आहे विट्याची. त्या उपनगर नगरातील लोकांना शाळेला जाण्यासाठी मुलांना स्कूल बस उपलब्ध करून अ, देण्याचं ध्येय सुहासभाई यांचं आहे. आणि त्या ठिकाणी अ, मूलभूत सुविधा सर्व Vita शहराप्रमाणे आमच्या ग्रामीण भागाला देतो असं मोठ्या प्रमाणात आश्वासन भैयाने दिलेलं आहे आणि ती पूर्त करतील अशी आमची आशा आहे.
आज आपण बघतोय की अर्ज भरण्यासाठी आपल्या अ, या परिसरातील गलाई बांधव जे बाहेर अ, व्यवसाय व्यवसायानिमित्त विखुरलेले आहेत ते आज या निवडणुकीसाठी खास करून आज विट्यामध्ये दाखल झालेत. आज इथं आपण अ, बघतोय की खंडूशेठ सूर्यवंशी हेही स्वतः इथं उपस्थित आहेत. अ, नेमकं काय सांगाल अ, तुम्ही या प्र प्रभागाबद्दल?
ह्या अ, आपल्या सूर्यनगर आणि भवानीनगरमध्ये पाण्याची जी समस्या आहे, पाणी पिण्याची जी नगरपालिकेची समस्या आहे, ती आम्ही कायमस्वरूपी मतलब अ, पाणीपट्टी मुक्त ही करण्याची व्यवस्था आम्ही भैयाखंड करण्याची व्यवस्था करणार आहे.
आमच्या ग्रामीण भागा Vita शहराची जी घरपट्टी दंडात्मक लावली होती ते आमदार साहेबांनी विधानसभेत लक्षवेधी मांडून घरपट्टीला स्थगिती आणल्या, त्याबद्दल Vita शहराच्या वतीनं आम्ही आमदारांचं ऋणी आहे.
ग्रा
आणि आता आमचं एकच विजन आहे की Vita नगरपालिका, मी आमदारकीला सांगितलं होतं चारी सर्कलला भैया लीडवर राहणार, तसं Vita शहरामध्ये सुद्धा सगळ्या सगळीकडे भैया लीड राहणार आहेत. आणि आमच्या शिटा सूर्यनगर, हराळे वस्ती, ज्योतिबानगर, शितोळे वस्ती, विवेकनगरचा पश्चिम पश्चिम भाग, हराळे मळा, पानशे मळा, जाधव वस्ती, गोसावती, चार सगळीकडे लीड राहणार आणि शिटा आमचीच निवडून येणार, त्यात काही मात्र शंका नाही.
आता प्रभाग क्रमांक बारामधून आज अ, शिवसेनेकडून या दोन्ही उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. यांना शंभर टक्के खात्री आहे की आज यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की आम्हाला उमेदवारी तर मिळणारच आहे, परंतु विजयही आम्ही निश्चित होऊ आणि आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून या प्रभागाचा कायापालट करण्यासाठी हे दोन्ही उमेदवार सज्ज असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.